Sakshamnews Channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक. वकाना ते भिलखेड हे दोन्ही रस्ते 5 ते 6 वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संघर्ष नायक दीपकभाई केदार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विनोदभाई भोळे यांच्या आदेशानुसार विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले, बुलढाणा जिल्हा प्रभारी अमोभाई शेगोकार यांच्या सूचनेनुसार बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजयभाई वानखडे यांच्या नेतृत्वात दि. 6 जून रोजी संग्रामपूर तालुक्यातील वकाना ते निरोड व वकाना ते भिलखेड हे दोन्ही रस्ते तालुक्याला जोडणारे असून गेल्या 5 ते 6 वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना तालुक्याला शासकीय कामासाठी व शेतातील पिकवलेला माल घरापर्यंत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना खूप मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्या सर्व शेतकऱ्यांनी रितसर त्या दोन्ही रस्त्याचे दानपत्र सुद्धा दिलेले आहेत, परंतु शासन हेतू पुरस्पर राजकीय दबावापोटी हे दोन्ही रस्ते थांबवण्याचे काम केले जात आहे. दोन्ही रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 6/03 रोजी माननीय उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद व सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आले होते, परंतु अद्याप निवेदनाची कुठलीही दखल न घेतल्याने शेतकऱ्यांच्या प्रमुख मागणीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजयभाई वानखडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या सोहळ्याचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून वकाना येथील झाडावरती बेमुदत मचान आंदोलनाची सुरुवात केली आहे. तरी जिल्ह्यातील सर्व जिल्हा पदाधिकारी व तालुका पदाधिकारी व पॅन्थर यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्यासाठी आवाहन केले गेले आहे. आंदोलन करतेवेळी त्यांच्या जीवितास व आरोग्यास काही धोका निर्माण झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार शासन व संबंधित खात्यातील अधिकारी राहतील, असे जिल्हा निवेदन तक्रारीत म्हटले आहे. Sakshamnews Channel network करिता मुख्य संपादक श्री सुमेधभाऊ दामधर.
या सर्वांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि मी या झाडावर बसून जे आंदोलन करत आहे, हे आंदोलन शेतकऱ्याच्या न्याय हक्काचं आंदोलन आहे.